तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आवास प्लस 2024 या ॲपवरती तुम्ही तुमच्या घरकुलाचा सर्वे करताय. तर सर्वे करताना तुम्हाला तुमच्याविषयीची अचूक माहिती या सर्वेमध्ये भरावी लागते. जर तुमच्याकडून थोडीफार जरी चुकीची माहिती जर गेली तर तुमचं देखील नाव हे पुढील घरकुल यादीत लागणार नाही. तर या सर्वेमध्ये माहिती भरताना तुम्हाला कोणत्या चुका टाळायच्या आहेत व कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुमचं देखील नाव हे पुढच्या घरकुल लाभार्थी यादीमध्ये 100% लागणारच आहे. तर ही माहिती शेवटपर्यंत पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सर्वे करण्यासाठी आवास प्लस 2024 हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर ज्या लाभार्थ्याच्या नावावरती तुम्हाला हा सर्वे कंप्लीट करायचा आहे त्याच्या नावाने एक eKYCची प्रोसेस असते, ती तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. आता तुम्ही ती कंप्लीट केली, आता सर्वे करण्यास तुम्ही सुरुवात कराल. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो सर्वे म्हणजे थोडक्यात काय. हा सर्वे करताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंट्सविषयीची डिटेल्स भरावी लागते याविषयीची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्ही आवास प्लस याच्यावर सर्वे करताय तर सर्वे करताना तुम्हाला सुरुवातीला मेंबर्सविषयीची माहिती भरावी लागते की ज्यामध्ये तुम्हाला जॉब कार्ड डिटेल्स आणि आधार कार्ड डिटेल्स ही सुरुवातीला द्यावी लागते. तर जॉब कार्ड डिटेल्समध्ये तुम्हाला सुरुवातीला तो तुमचा जॉब कार्ड नंबर आहे तो तुम्हाला टाकावा लागतो. हा जो नंबर आहे हा टाकताना या नंबरमध्ये दाखवलेले सर्व जे सिम्बॉल्स असतील किंवा ज्या डॅशेस असतील किंवा इतरही ज्या ज्या साईन्स असतील त्या तुम्हाला एकदम जशाची तशा ॲक्युरेट तुम्हाला त्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. जॉब कार्ड नंबरमध्ये जी जी काही तुम्हाला दाखवलेली गोष्ट आहे ती तुम्हाला जशाच तशी तेथे टाकायची आहे. बरं, तुम्ही टाकली. आता जॉब कार्डमधली माहिती तुम्ही भरली, नंतर तुम्हाला आधार डिटेल्स मागवल्या जातील. जेव्हा तुम्ही आधारमधील डिटेल्स टाकाल मग त्यामध्ये लाभार्थ्याचं नाव असेल ज्याच्यावर तुम्ही सर्वे कराल आहात, त्याचं नाव हे जसं आधारवर असेल, जी स्पेलिंग आधारवर असेल, तुम्ही काय कराल, तुम्ही जी रेग्युलर स्पेलिंग तुमच्या नावाची वापरता ती तुम्ही टाकता आणि तो सर्वे कंप्लीट होत नाही. जी आधारवर स्पेलिंग आहे, आधारवर जे अल्फाबेटिकल्स आहेत ते सेम टू सेम तुम्हाला तसे टाकायचे आहेत, जसे आधारवर आहेत तसेच. हां, आता तुमची झाली नावाची स्पेलिंग. नावाची स्पेलिंग झाल्यावर तुमचं वय जे आधारवर तुमची जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेची कॅल्क्युलेशन करून जे वय भरते तेच वय तुम्हाला ॲक्युरेट तेथे टाकायचं आहे. ते वय तुम्ही टाकलं. आता आधारची डिटेल्स भरताना तुम्हाला मुद्दा म्हणजे सांगतो, स्पेलिंग मिस्टेक्स होऊन द्यायच्या नाहीत, जशी स्पेलिंग आहे तशीच टाकायची. त्यानंतर जेवढं वय भरतं तेवढंच वय टाकायचं आणि तुमचा आधार नंबर हा अचूक टाकायचा. आता आधार डिटेल्स तुम्ही टाकल्या झालं, याच्यानंतर याच्यामध्ये काहीच नाही. आधार डिटेल टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्याविषयीची पर्सनल डिटेल्स विचारली जाईल.
घर तुमच्या नावावर आहे का, त्याच्यानंतर तुम्ही भाडेतत्वावर राहता की घर तुमच्या नावावर आहे व इतरही तुमच्या संबंधी माहिती, जसं की तुमच्या घरी फोर व्हीलर आहे का, शेतीसाठी काय आहे, तुम्हाला जागा आहे का, इतर ज्या गोष्टी आहेत त्या विचारल्या जातात, त्या तुम्ही भरू शकता. आणि सोपं आणि साधं एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तुम्ही हा सर्वे करताना जर तुम्हाला सर्वे करताना इंग्लिशमध्ये जर त्रास होतोय तर तुम्ही या ॲपमधून ही लँग्वेज चेंज करून हा सर्वे मराठीमध्ये देखील कंप्लीट करू शकता. मराठीमध्ये देखील याच्यामध्ये माहिती भरू शकता. मराठी लँग्वेज केल्यामुळे तुम्हाला ही माहिती भरणं एकदम सोपं जाईल. जशी तुमची लँग्वेज असेल तशानुसार तुम्ही हे ॲप ॲडजस्ट करून तुमची माहिती भरू शकता. तर आधार डिटेल्स झाल्या, तुमच्याविषयीच्या डिटेल्स झाल्या, मग नंतर येतं ते म्हणजे तुमची बँक डिटेल्स. बँक डिटेल्स तुम्हाला निवडावं लागते की तुमचं बँक जे पासबुक आहे ते कशा प्रकारचं आहे. तर तुम्हाला बँक निवडताना कमर्शियल निवडायची आहे आणि जशा प्रकारची माहिती तुम्हाला ते मागवत आहेत तशा प्रकारची तुम्हाला भरायची आहे की ज्यामध्ये तुमचं बँक अकाउंट नंबर तुम्हाला मागवला जाईल. त्यानंतर जो पासबुकवर लाभार्थ्याचं जे नाव आहे म्हणजे बँक अकाउंट जो धारक आहे त्याचं जे पासबुकवर नाव आहे सेम टू सेम तसं नाव तुम्हाला त्या डिटेल्समध्ये भरायचं आहे. झालं. त्याच्यानंतर काही नाही, जेव्हा तुम्ही तुमच्या बँकचं अकाउंट टाकाल त्यावेळेस तुम्हाला तुमची ब्रँच विचारली जाईल. ज्या ब्रँचवरील तुमचं अकाउंट असेल तर त्या ब्रँचचं ऑप्शन तुम्हाला दाखवलं जाईल, त्याच्यावरती फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. बँक डिटेल्स भरल्याच्या नंतर तुम्हाला नंतर पुढे येणार आहे अपलोड. अपलोड हे ऑप्शन येईल. अपलोड म्हणजे काय की तुम्हाला त्यावरती तुमचं जे घर आहे, कच्चं घर आहे, त्या घराचे 2 फोटो कंपल्सरी टाकून त्यामध्ये जो रिमार्क असेल तुम्ही रिमार्क काही टाका, काही अडचण नाही. अशा प्रकारच्या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात ठेवा, पण रिमार्क टाका. 2 फोटो अपलोड केले, त्यानंतर तुम्हाला घर कोठे बांधायचं आहे, बांधण्यासाठी जागा आहे का त्याविषयीची देखील माहितीचा फोटो तुम्हाला अपलोड करावा लागतो. हा देखील फोटो तुम्ही अपलोड करा. हा फोटो अपलोड केल्याच्या नंतर पुढे तुम्हाला एक करेक्शनसाठी एक पेज येईल, त्यामध्ये तुम्ही भरल्यानुसार सर्व डिटेल्स तुम्हाला दाखवले जाईल, ज्यामध्ये हेड असेल, फॅमिली हेड असेल, त्याच्यानंतर मेंबर असेल, फॅमिली हेडची जॉब नंबर, आधार कार्ड, त्याची सर्व डिटेल्स, त्याच्यानंतर जो हेड आहे त्याच्या देखील job card details, Aadhaar card details, bank details, रहिवासीचे details, सर्व डिटेल्स तुम्हाला दाखवले जाईल. ती डिटेल्स तुम्ही PDFमध्ये देखील सेव्ह करू शकता. अशा प्रकारच्या पूर्ण डिटेल्स पाहिल्याच्या नंतर खाली तुमच्याकडून एक टिक मार्क करून घेतली जाईल, त्याच्यावर टिक करायची, I agree accept करून पुढील पेजवर जायचं. पुढील पेजवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा डेटा हा मागवला जाईल, ज्यामध्ये जॉब कार्डचं ऑप्शन असेल, आधार कार्डचं ऑप्शन असेल, दोन्हीवरती क्लिक करायचं. गेट डाटा मिळेल, जॉबचा मिळेल, जॉब कार्डचा मिळेल, आधारचा मिळेल, तो मिळाला. त्याच्यानंतर अपलोड सर्वे याच्यावरती क्लिक करायचं. अपलोड सर्वे याच्यावरती तुम्ही क्लिक केलं, तुमचा सर्वे कंप्लीट झाला. तुम्ही देखील घरकुल लाभार्थीसाठी पात्र झाले, तुमचा सर्वे हा कंप्लीट झाला. कंप्लीट झाल्याच्या नंतर तुमचं देखील नाव हे घरकुल यादीमध्ये येईल. तर अशा प्रकारे तुमचा हा पूर्ण सर्वेमध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला चुका टाळायच्या आहेत त्या म्हणजे आधार कार्ड डिटेल भरताना, त्याच्यानंतर जॉब कार्ड डिटेल भरताना किंवा इतरही स्वतःची माहिती भरताना.
स्वतःची माहिती जी तुम्हाला भरावी लागते त्यामध्ये तुमच्या पर्सनल विषयीची माहिती असते, त्यामध्ये तुमचं घर असेल, तुमची फायनान्शियल कंडिशन असेल, तुमच्या घरातील एखादा सदस्य सरकारी नोकरीमध्ये आहे की नाही, या सर्व विषयांचे प्रश्न असतील, हे तुम्हाला एकदम व्यवस्थित भरायचे आहेत. तुमच्या माहितीनुसार ही माहिती भरा. तुमचं वय आधार कार्डवरील तुम्हाला भरायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आहेत, ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. तुमचे जी माहिती आधारवरली आहे तीच माहिती एकदम व्यवस्थित टाकायची आहे. अशा प्रकारे पूर्ण सर्वे कंप्लीट होईल. कंप्लीट झाल्यानंतर सर्वे अपलोड करा आणि सर्वे तुमचा डन होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलहून तुमच्या घरकुलाचा सर्वे हा अचूकपणे पार पाडू शकता, अचूकपणे करू शकता. आणि ह्या सर्व डिटेल्स तुम्ही अचूक दिल्याच्या नंतर पुढे तुमची पूर्ण प्रोसेस होऊन तुमचं देखील नाव हे घरकुल यादीमध्ये 100% लागेल. तर ही होती माहिती घरकुल सर्वे करताना अचूक घरकुल सर्वे हा कशा प्रकारे करायचा, यामध्ये कशा प्रकारची माहिती ही भरायची.